तर मित्रांनो नमस्कार. तुला जपणार आहे या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये खरंच जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. खरंच फार मज्जा येणार आहे. इकडे मात्र मंजिरीला आता तिचा प्लॅन सक्सेस करण्यासाठी, मांजरीचं मन जिंकण्यासाठी तिला आता मीराला एका मिनिटासाठी का होईना पण त्या भावलीच्या सानिध्यात ठेवायचं असतं. त्यामुळे आता मंजिरीनं प्लॅन केलेला असतो, आपण घरामध्ये ना काहीतरी गेम खेळूया. अथर्वचे बाबा, अथर्व, अनन्या, नर्मदा, सगळेजण, दामोदर, मीरा आणि मंजिरी या सगळ्या जणांनी मिळून असा प्लॅन केलेला असतो की आपण ना लपनछिपन खेळूया. ज्यांनी ज्या माणसाने पहिलं शोधलं तो त्याच्यावर मात्र राज्य येईल आणि तो परत बाकीच्या व्यक्तींना शोधायला जाईल. त्यावेळी सगळ्यांना अट मंजूर असती, सगळेजण लपनछिपन खेळू लागतात. तर मंजिरी आणि मीरा मात्र त्यांच्या रूममध्ये येतात. आता मंजिरीनं ऑलरेडी मीरा ज्या कपाटात जाऊन लपणार असते त्या कपाटामध्ये ती भावली ठेवलेली असती. जेव्हा मीरा आणि ती भावली एक मिनिट का होईना त्या एका दोघी जणी एका सोबत राहतील तर त्या भावलीची काळी जादू मात्र मीरावर होणार आहे. पण इथं मात्र दुसरंच होतं, अथर्व आणि मीराचं प्रेमच उतू येतं. तर आता बाबांवर राज्य असतो. बाबा मात्र राज्य द्यायला गेल्यावर सगळेजण आपापल्या अटकुलीने जिकडं तिकडं लपलेले असतात. पण तेवढ्या वेळात काय होतं, इकडं मंजिरीने मात्र मीराला त्या कपाटामध्ये लपण्याला सांगितलेलं असतं, लपायला सांगितलेलं असतं. पण मात्र मंजिरीने प्लॅन करून अगोदरच ती भावली तिथं ठेवलेली असते, जेणेकरून इकडं बाकीच्यांना शोधेपर्यंत मीरा मात्र एक मिनिट का होईना पण त्या भावलीच्या सानिध्यात राहील म्हणून असा मंजिरीचा प्लॅन असतो. तर त्यानंतर इकडे मात्र आता मंजिरी दुसरीकडे लपायला जाणार असते, पण तेवढ्यात मात्र अथर्व त्याच रूममध्ये धावत येतो. अथर्व इकडे आल्याच्या नंतर मंजिरी त्याला म्हणू लागते, अरे बापरे अथर्व तू इकडे काय करतो? आता मंजिरीला वाटत असतं की अथर्व इथे जर लपला तर आपला प्लॅन पुन्हा एकदा फेल जाईल. त्याच्यामुळे अथर्व काही ऐकत नाही. अथर्वला वाटत असतं की बाबा मला शोधतील, त्याच्यामुळे अथर्व येतो आणि त्याच कपाटात लपतो. आता मीरा आतमध्ये असते. अथर्वला तर मीराला बघून खूपच आनंद होत असतो, कारण की ते दोघेही आता एकमेकावर खूप प्रेम करायला लागलेले असतात. पण आता मीरा मात्र अथर्वला वेदाचे बाबा म्हणूनच हाक मारते. त्यावेळी आता अथर्व म्हणू लागतो, मीरा बापरे तू पण इथेच आहे, बरं झालं बरं का, देवाचाच काहीतरी चमत्कार म्हणा, आपण दोघेजण एकाच कपाटात लपलो आहे. पण त्यावेळी मीरा म्हणते, अहो वेदाचे बाबा तुम्ही असं काय करताय? पण त्यावेळी अथर्व म्हणतो, काय म्हणलीस तू वेदाचे बाबा? अजिबात वेदाचे बाबा वगैरे मला म्हणायचं, फक्त ओनली अथर्व म्हणायचं. तर त्यावेळी आता मीरा मात्र अथर्वला हे करून पलीकडे तोंड करत असते. तर आता अथर्व परत एकदा मीराला जवळ घेतो आणि म्हणू लागतो, माझ्यावर प्रेम करतीस ना, मग लाजतीस कशासाठी? तर त्यावेळी आता मीरा म्हणू लागते, अहो आपल्याला जर कुणी बघितलं तर काय होईल? तर त्यावेळी अथर्व म्हणतो, आपल्याला जर कुणी बघितलं तर काय होईल, आपल्यावर राज्य येईल आणि आपण तो आनंदाने द्यायचा आहे. तर त्यावेळी मीरा तर खूपच लाजते, अथर्व मात्र तिच्याकडे बघत राहतो. त्यानंतर मीरा मात्र अथर्वच्या खांद्यावरती डोकं टाकून दोघेजण प्रेमाने छान अशा गप्पा मारत असतात. तर मित्रांनो बघूया येणाऱ्या भागात काय होतं. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. So bye.